हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि बघू शकतात, मी सकाळी सकाळी जो डिटॉक्स वॉटर बनवलेलं होतं ना, ते घेत आहे. आणि तुम्हाला असं वाटेल की व्हिडिओसाठी दाखवलं पण स्वतः घेते की नाही, तर आता बरोबर चौथा पाचवा दिवस आहे आणि मी रेग्युलर घेत आहे ते. आणि हळूहळू रिझल्ट जाणवेल, त्यामुळे तुमच्यासोबत पुन्हा एकदा तुम्हाला दाखवलं की मी घेते नक्की ते. असो, डिटॉक्स वॉटर झालेलं आहे आणि सकाळी मुलांचं स्कूल असतं, तो टिफिनची तयारी आहे. किचनवर भरपूर पसारा आहे, कारण की सकाळचा नाश्ता, चहा पाणी, उठल्या उठल्या आमच्याकडे दूध घेतात, हे सगळ्या गोष्टी झाल्या, दुधाची पातेली आहे, त्यामुळे ना बराच पसारा आहे आणि तो सगळा क्लीन होणार आहे. पण त्याआधी घरामध्ये पसारा मुलं असले की होतात, कारण की एकाची अंघोळ घालून त्याला सगळं रेडी करून आणि शिवांशला स्कूलला न्यायचं असतं. आणि हे माझ्याच्याने खूप जास्त हेक्टिक होतं, कारण की तो आवरत नाही आणि सध्या ना त्याला थोडी सर्दी झाली आहे, त्याच्यामुळे खूप त्याच्या मनापासून म्हणजे मनाने त्याच्या जशा कलेने आपल्याला घेता येईल तसं घ्यावं लागतं. सो तुम्ही पसारा आजच्या दिवस तरी इग्नोर करा. असो, आता मी बनवत आहे कोबीचे थालीपीठं, जे की खूप सिम्पल आहे. टिफिनची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते, कारण की ना रोज रोज मुलांना भाजी पोळी घेऊन जायचा कंटाळा येतो आणि वेगळं काहीतरी कोबीची भाजी दिली ना शक्यतो मुलं खात नाही, पण हा पराठा म्हणजे थालीपीठ बनवलं की मुलं खूप आवडीने खातील अशा पद्धतीने. चॉपर आहे, चॉपरमध्ये इतका छान बारीक होतो ना कोबी. सो कट करून घेतला मोठा मोठा आणि कांदा जसा करतो तसं करायचं. मिशोवरनं मागवलेलं प्रोडक्ट आहे, लिंक तुमच्यासोबत मी शेअर करते. खूप कमी किमतीमध्ये आणि खूप छान होतं आहे. सो आता माझ्याकडनं जास्त झाला आहे, थोडासा थोडासा काढून घ्यावा लागेल, कारण की कोणतीही गोष्ट अति चालत नाही ना, त्यामुळे होत नाही. पण माझं काय डोकं चालत होतं मलाच कळालं नाही. एकदा जेवढा कट केला तेवढा सगळाही मी घालून दिला. मग शेवटी काय होत होत नव्हतं, मग काढून घेतला पुन्हा आणि त्याच्यानंतर थोडासा घातला आणि मस्त बारीक केला, कारण की नाही याच्यामध्ये कांदा बारीक होतो, सगळ्या गोष्टी छान बारीक होतात. तो फटाफट बारीक करून घेते आणि त्याच्यानंतर भेटते. पण आहे ना आता सध्या असं चालू आहे ना, वातावरण बदललं म्हणजे उन्हाळा लागलेला आहे आणि आम्ही फॅन लावतो आहे, तर अचानक आता थंडी होती आणि फॅनच्या हवेने ना सगळ्यांना सर्दी झालेली आहे. काहींना कोरडी सर्दी होते, म्हणजे नाकात सारखं वळवळ होणं वगैरे. आणि शिवांशला तर खूप जास्त सर्दी झाली. फॅन लावला नाही तर गरम होतं आणि मग झोप येत नाही. फॅन लावला तर झोप छान येते, पण सर्दी झाली आहे आणि उन्हाळ्याची सुरुवात आहे, त्यामुळे हा त्रास नेहमी दरवर्षी होत असतो. असो, आता सर्दी जाईपर्यंत तर आपल्याला वाट बघावी लागेल, कारण की आपल्याला त्या ऋतूची सवय व्हायला हवी असं.
सो आता इकडे करून झालं आहे बारीक कोबी थोडासा होता, त्यामध्ये मग कोथिंबीर कट करते आणि ती पण त्या कोबीतच टाकते. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं या सगळ्याची पेस्ट आहे ना मी आधी मिक्सरच्या भांड्यात करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ हे दोन पीठ आपल्याला लागणार आहे. आणि सध्या ना मग ही धावपळीमुळे ना चिडचिड होते खूप, कारण की दोघांचंही आवरायचं असतं म्हणून. आणि उद्यापासून असंही मुलांची एक्झाम म्हणजे ओरल चालू होते, त्यानंतर 1 एप्रिलपासून एक्झाम चालू होणार आहे. आता आमच्याकडे स्टेट बोर्ड आहे, बघूया काय कसं होतं आहे. आणि चला फटाफट आता मी पराठा बनवायला घेते. सो इकडे आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट आहे जी बारीक केली, त्यामध्ये घातले तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, सॉरी बेसन पीठ. ते पीठ जे आहे ना ते आपल्या गरजेनुसार आपण कमी जास्त करू शकतो. मीठ, हळद, जिरा पावडर, जिरं असेल तर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, पावडर असेल तर पावडर घालायची, पाणी घालायचं, कारण की ते आपल्याला लाटायचे नाही आहे तर थापायचे आहे. सो तवावरती मस्त असं तेल लावायचं, तूप, बटर काहीही लावू शकतात. मुलांनी आवडीने खाल्लं पाहिजे एवढंच. माझ्याकडे ना म्हणजे जे काही आवडीने खात नाही ना ते मस्त मी असे वेगवेगळे पदार्थ करते. बीट पण खात नाही, बीटचे पण कटलेट करून देते, कोशिंबीर करते, काहीतरी करत असते. आता बघू शकतात मस्त असे थालीपीठं थापले गेले. एकसारखं हाताला पाणी लावायचं म्हणजे चटके बसत नाही. कपड्यावर करून आणि तेही तव्यावर टाकता येतं, पण ही पद्धत मला जास्त सोपी वाटते. 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं, छान पुन्हा तेल घालायचं आणि नंतर पलटी करायचे, जेणेकरून जे आहेत ना खूप मस्त होतात. आणि दिसायलाच बघा ना तुम्ही किती सुंदर असे दिसतायत ते, आणि चवीला पण तितकेच छान. चटणी कुठलीही असो, सॉस असो, काहीही. सध्या मी सर्दी खोकल्यामुळे टोमॅटो केचप पूर्णपणे बंद केला आहे, त्याने बऱ्याचदा खोकला होतो आणि मुलं ना पराठे वगैरे खाण्याच्या ऐवजी ना सॉस जास्त खातात. सो आता सॉस नाही, नुसतेच खाणार ते. पण छान आहे, टिफिनलाही मस्त वाटतात. बघू शकतात आता झालेत टिफिन विफिन सगळं रेडी झालं आहे, त्यांना आवरते आणि स्कूलला पाठवते. सकाळी सकाळी गोधड्या पण धुतलेल्या होत्या, कारण की आता पाडवा येणार आहे, गुढीपाडवा, नवीन वर्षाचा पहिला सण आहे. आणि म्हटलं हळूहळू क्लिनिंग पण सुरू करावी. जसं वाळवण झालं ना तसं हे कपड्यांचं काम पण एकदा झालं ना की मग मी निवांत राहते. या सगळ्या गोष्टी करायला भरपूर वेळ लागतो, म्हणजे वेळ कमी लागतो पण दिवसभर त्याला उन्हाची गरज असते. सो हे सगळ्या गोष्टी करून घेतल्या आणि गोधड्याही भरपूर आहे आमच्याकडे. आणि दिवाळीला ज्या धुते ना त्या फक्त ज्या डेली यूजच्या आहेत त्या, आणि ज्या ज्या एक्स्ट्राच्या गोधड्या आहेत ना त्या मी प्रत्येक वर्षी उन्हाळ्यामध्ये धुते. आणि हां, हाताने नाही, मशीनला टाकलेले आहे, कारण की त्याचा यूज नाही, फक्त छान असं त्याला स्मेल आला पाहिजे, त्याचा ठेवणीतला जो वास असतो ना तो नको, म्हणून मग धुवायच्या असतात. त्यानंतर हे काही तेलाच्या कॅन वगैरे होत्या ना, तर त्याला छान असा शेप दिला आणि कट केलेले आहे. आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि भरपूर माती मी घेऊन आलेले होते. आमच्याकडे असं बाजूला कुठेही गेलं तरी माती मिळते. आणि मग त्या जे आता मी बनवले ना पॉट, त्यामध्ये मग मला झाडं लावायची होती, पण शिवांशची लुडबुड आणि त्याला मला ओरडताही येत नव्हतं, माती होती ना ऐकत नव्हता, त्याला सर्दी झालेली आणि त्याला मी सांगत होते की नको हात लावू, पण पोरगं ऐकेल तर ना आपलं. सो चला आता फटाफट लावून घेते. आणि आजचा व्हिडिओ ना म्हणजे जितका होईल तितका मी तुमच्यासोबत शेअर करते, जास्त काही करायच्या भानगडीत तर मी आज पडणार नाही आहे. सो कारण की त्याला मला बाहेर जास्त घेऊन जायचं नव्हतं, म्हणून मी गॅलरीत हे काम करायला बसले की जेणेकरून त्याचाही वेळ तिथे जाईल. आणि चला व्हिडिओ बघत राहा. आता काही जी झाडं होती ना ती पूर्णपणे खराब झाली होती, म्हणजे त्याची पानं गळाली होती, माती कमी झाली होती, त्यामुळे ते पूर्ण काढून त्याच्यामध्ये माती खत सगळं काही व्यवस्थित भरून व्यवस्थित त्याची कटिंग करून मी या ठिकाणी लावलं. आणि आज हेच सगळं काम होतं असं आहे. आणि गुढीपाडवा येतो आहे, आपण मी गॅलरीमध्येच गुढी उभारते आणि मला गॅलरीही क्लीन करायची होती. भरपूर झाडं लावली आहे काय, पण मग ते व्यवस्थित दिसत नाही आहे, भरपूर पसारा झाला आहे. आणि हे सगळंच म्हटलं चला गॅलरीचा मेकओव्हर पण करूया. आणि बऱ्याच गोष्टी डोक्यामध्ये आहे, पण काय आहे ना, मुलांची तब्येत बिघडली का आपलंही डोकं चालत नाही, काय करावं, मध्येच वेगळे विचार येतात, एक्झाम चालू आहे, बऱ्याच गोष्टी असतात. सो आता जितकं होईल तितकं करते. आणि शिवांशने मला इतका त्रास दिला आत्ता सध्या ना, त्यामुळे मी हे काम जितकं करायचं तितकं करून सोडलं आणि ठेवून तसंच मी त्याला घेऊन खाली आले, कारण की त्याच्यानंतर त्याला थोडासा ताप आलेला होता. मग आता बघूया, नाहीतर ह्या प्लांटला मला कलर पण द्यायचा होता, पण त्याच्यामुळे मी कलर पण काढले नाही. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गॅलरीचा मेकओव्हर कसा करते या सगळ्या गोष्टी दिसतील. पण आज आहे ना मला तुमच्यासोबत बाकीच्या म्हणजे जास्त काही गोष्टी शेअर करता नाही आल्या, तर त्याच्याबद्दल खरंच खूप सॉरी. आणि जे कोणी आपले आवडीने व्हिडिओज बघतायत, कमेंट करताय ना, त्यांचं खरंच खरंच त्यांना खूप धन्यवाद. आणि त्यांनी मला एक व्हिडिओसाठी सजेस्ट केलं आहे का किचन क्लिनिंगचे कपडे वगैरे कसे स्वच्छ करायचे, तेही मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि करायचेच होतं, पण जसं की आपण मुलांच्या दुखण्यासमोर आपलं काहीही चालत नाही. सो आता बघू शकतात.